नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने रस्त्या वहिवाट किंवा रस्ता मिळण्यासंदर्भात एक शासन निर्णय निर्गमित केला. त्या शासन निर्णयामध्ये ज्या काही तरतुदी करण्यात आल्या किंवा जे काही नमूद करण्यात आलं तर त्याबाबत बऱ्याच काही लोकांना शंका आणि प्रश्न आहेत. ते काही लोकांनी आपल्याला कमेंटच्या स्वरूपात देखील विचारलेले आहेत. आणि तो शासन निर्णय जर आपण बघितला तर त्यामध्ये स्पष्टता ही दिसून येत नाहीये. त्यामुळे त्याची स्पष्टता आणि तो शासन निर्णय कोणत्या परिस्थितीत लागू होईल किंवा रस्ते जर आता हवे असतील तर ते कशा पद्धतीने तयार केले जातील आणि त्या रस्त्यांची अंमलबजावणी ही कशा स्वरूपात केली जाईल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, प्रत्येक शेताला रस्ता हा हवा असतो, कारण ज्या ठिकाणी शेती असेल त्या ठिकाणी जर रस्ता नसेल तर त्या व्यक्तीला किंवा त्या शेतकऱ्याला शेती करणं कठीण असतं किंवा अशक्य असतं. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे रस्ता नसेल तर अशा वेळेस तुम्हाला महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 अन्वये रस्ता उपलब्ध करून देण्यासाठी किंवा रस्ता मिळण्यासाठी संबंधित तहसीलदार यांच्याकडे कलम 143 खाली अर्ज हा करावा लागतो. तो अर्ज करताना काय गोष्टी बघाव्या लागतील, काय अटी असतात, काय शर्ती असतात, तो विषय आपला हा आजच्या व्हिडिओमध्ये नाही आहे. मग जर तुमचा रस्ता जर बंद केला असेल तर अशा वेळेस तुम्हाला मामलेदार कायदा कलम 5 नुसार अर्ज जो बंद झालेला रस्ता असेल तर तो तुम्हाला खुला करून मिळण्यासंदर्भात दावा दाखल करता येतो. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या संदर्भात शासनाने या एका वर्षामध्ये भरपूर वेळेस शासन निर्णय निर्गमित केले. ते शासन निर्णय जर आपण बघितले तर त्याच्यामध्ये क्लिष्टता आणि स्पष्टता दिसून येत नाहीये, कारण आताचा 29 ऑगस्ट 2025चा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये संदर्भामध्ये त्यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 142, 143 आणि 144 याचा उल्लेख केला. त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 20 याचा देखील उल्लेख केला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जर त्यांनी दोन प्रकारच्या रस्त्यांची तिथं माहिती दिली, एक म्हणजे जर रस्ते उपलब्ध असतील म्हणजे वापरात असलेले रस्ते उपलब्ध असतील आणि ते जर वापरात असतील तर, आणि दुसरं असं दिलं की जे रस्ते हे नकाशावर दर्शवलेले नाहीयेत परंतु ते वापरात आहेत, अशा दोन प्रकारच्या रस्त्यांची त्यांनी माहिती त्या शासन निर्णयामध्ये दिली. त्यामध्ये असं म्हटलं गेलं की जे रस्ते हे आज रोजी वापरात आहेत आणि त्यांची नोंद देखील नकाशावर केलेली आहे, तर ते रस्ते महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 20 नुसार शासनाच्या मालकीचे रस्ते आहेत असं त्यांनी म्हटलं. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये त्यांनी असं म्हटलं ते शासन निर्णयामध्ये की जे रस्ते वापरात आहेत परंतु त्याची नोंद ही महसूल दप्तरी नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये त्या रस्त्यांची यादी करण्यासंदर्भातल्या सूचना त्या शासन निर्णयानुसार करण्यात आल्या. त्यामध्ये ग्राम विकास अधिकारी, त्यानंतर तलाठी, कोतवाल आणि पोलीस पाटील यांच्या मदतीने जे रस्ते हे वापरात आहेत आणि ज्यांची नोंद ही नकाशावर नाही, महसूल दप्तरी कुठेही नाही, तर त्याची यादी करायला सांगितलं. आणि त्याची यादी केल्यानंतर ती यादी ही ग्रामस्तरावर म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसभेमध्ये ते यादीचं वाचन करून दाखवायला सांगितलं आणि त्यामध्ये तो ठराव पारित करून घेण्यासाठी सांगितलं. म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याच्या रस्त्यातनं तो रस्ता जर असेल आणि अशी जर यादी ग्रामपंचायतमध्ये आली असेल तर अशा वेळेस तो शेतकरीला ऑब्जेक्शन घेता येईल का किंवा त्याची काही हरकत त्याला घेता येईल का, याबाबतचं देखील कोणतंही माहिती किंवा कोणतीही तरतूद त्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळे यामध्ये ही गोष्ट अस्पष्ट आहे की शासन निर्णय मध्ये जे काही नमूद करण्यात आलं की ग्रामस्तरावर ती यादी लावण्यात येईल आणि यादी लावल्यानंतर त्याचा ठराव पारित केल्यानंतर त्याची जी काही यादी आहे तर ती तहसीलदार यांच्याकडे पाठवण्यात येईल आणि ती पाठवल्यानंतर त्याची नोंद केली जाईल, त्याला संकेतांक नंबर देण्यात येईल वगैरे वगैरे अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ती ऑब्जेक्शन घेण्याची जी संधी आहे ती संधी फक्त त्यांनी मंडळ अधिकारी यांच्याकडे दिली. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की ज्या रस्त्यांवर अतिक्रमण केलं असेल अशा रस्त्यांची देखील यादी करा आणि ती यादी तयार केल्यानंतर ग्रामस्तरावर ग्रामसभेमध्ये ठराव पारित केल्यानंतर ते मंडळ अधिकारी यांच्यामार्फत यांच्याकडे पाठवा. आता या ठिकाणी मंडळ अधिकारी हे कलम 5(2) नुसार संबंधित जे काही शेतकरी असतील किंवा अतिक्रमणधारक असतील तर त्यांना नोटिसा काढल्या जातील आणि त्यांचं म्हणणं तिथं विचारात घेतलं जाईल आणि त्यानंतर त्या रस्त्यांची नोंद ही महसूल दप्तरी करण्यात येईल आणि त्याला संकेतांक नंबर हा देण्यात येईल. तो संकेतांक नंबर कसा देण्यात येईल वगैरे वगैरे ते सगळं आपण आपल्या स्क्रीनवर दाखवत आहोत. प्रपत्र क्रमांक 1 आणि प्रपत्र क्रमांक 2 हे जे दोन प्रपत्र क्रमांक आहेत तर यामध्ये एका याच्यात जे रस्ते हे वापरात आहेत त्यांची यादी दिलेली आहे आणि दुसऱ्या याच्यात जे रस्ते वापरात नाहीत तर त्यांची यादी दिलेली राहील. म्हणजे त्यामध्ये कॉलम करण्यात आले, आजूबाजूचे शेतकरी, त्यांचे नावं, त्यांचा सर्वे नंबर, त्याच्यानंतर अतिक्रमण केलेली जागा, अशा स्वरूपाची ही तरतूद त्या शासन निर्णयामध्ये करण्यात आली. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे या शासन निर्णयामध्ये की त्यांनी एक महत्त्वाची बाब अशी सांगितलेली आहे की जे काही ग्रामीण गाडी मार्ग किंवा ग्रामीण हद्दीचे मार्ग असतील तर कंसात पोट खराब दिलेला आहे. म्हणजे याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा होईल की काही लोक या शासन निर्णयाचा गैरफायदा देखील घेऊ शकतात, की ते म्हणतील की आम्ही इकडनं जात होतो, आमचा रस्ता यांच्या शेतातून होता, परंतु त्याची नोंद ही महसूल दप्तरी नाही, नकाशामध्ये नाही, म्हणून याचा गैरफायदा देखील घेण्याचा काही लोक हे करू शकतात. त्याच्यामुळे शासनाने शासन निर्णय निर्गमित करत असताना एक महत्त्वपूर्ण काळजी अशी घेतली की ग्रामीण गाडी मार्ग किंवा ग्रामीण हद्दीचे मार्ग याच्या पुढे कंसामध्ये पोट खराब असा उल्लेख केलेला आहे. म्हणजे त्या उतार्यावरती ज्या शेतकऱ्याच्या शेतातून जर एखादा व्यक्ती रस्ता क्लेम करत असेल आणि ते क्लेम करत असताना जर त्यामध्ये पोट खराब क्षेत्र जर नमूद केलं नसेल तर मात्र अशा परिस्थितीमध्ये या शासन निर्णयाचा फायदा त्या संबंधित शेतकऱ्याला हा मिळणार नाही. आणि दुसरं म्हणजे ज्या व्यक्तीच्या शेतातून तो मार्ग सांगण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याला देखील या शासन निर्णयाचा फार मोठ्या स्वरूपात फायदा हा मिळू शकेल. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर ग्रामीण गाडी मार्ग असेल तर त्या स्वरूपाची तो ग्रामीण गाडी मार्ग आहे का नाही हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर गाव नकाशावरती दोन प्रकारच्या तुटक तुटक रेषा म्हणजे दुबार तुटक रेषेने तो रस्ता हा दाखवलेला असतो. आणि त्यानंतर जर तुमचा पायी मार्ग असेल तर मात्र सिंगल तुटक रेषेने तो रस्ता हा दाखवलेला असतो. तर हे समजून घेण्यासाठी या दोन महत्त्वाच्या गोष्टी त्यामध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ही संपूर्ण कारवाई पूर्ण झाल्यानंतर म्हणजे रस्ते कुठे कुठे आहेत, त्याच्यानंतर अतिक्रमण कुठे कुठे करण्यात आलं याची जी माहिती आहे ही माहिती तहसीलदार आणि भूमी अभिलेख अधीक्षक यांच्या कार्यालयाकडे पाठवल्यानंतर त्या रस्त्यांची नोंद ही महसूल दप्तरी किंवा सातबारा उतार्यावरती त्याला संकेतांक नंबर देऊन करण्यात येईल, जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला रस्त्यासाठी कोर्टात जाण्याची किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज करण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे हा शासन निर्णय शेतकऱ्यांसाठी फार उपयुक्त आहे आणि त्यामध्ये ज्या काही क्लिष्ट गोष्टी होत्या तर त्याची देखील आपण माहिती यामध्ये घेतली. त्याच्यामध्ये क्लिष्ट बाब एकच आहे की ज्यावेळेस ग्रामसभेमध्ये ती यादी ही प्रकाशित करण्यात येईल, प्रसिद्ध करण्यात येईल, त्यावेळेस तो ठराव हा कोणालाही न विचारता मंजूर केला जाईल आणि मात्र त्यामध्ये जेव्हा मंडळ अधिकारी यांच्याकडे ती यादी येईल त्यावेळेस ते अतिक्रमण धारक जो काही शेतकरी असतील तर त्यांना मात्र तेव्हा नोटिसा काढण्यात येतील. परंतु ज्याच वेळेस तो ठराव मंजूर झाला तर त्याच वेळेस जर त्यांना संधी मिळाली असती हरकत घेण्याची तर कायदेशीर प्रक्रिया ही पूर्ण झाली असती असं वाटतं. त्याच्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.